सुरक्षा कायदा रक्त पाहिजे सुरक्षा कायदा रद्द पाहिजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांनी जनसुरक्षा कायद्याला विरोध करावा अशा प्रकारे सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेले आहेत आम्ही त्याचाच एक भाग म्हणून नवी मुंबईचे शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित हो। आहोत आणि हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे ही भूमिका लोकांना पटवून देण्यासाठी या कायद्यामध्ये निदाळ्याच्या ज्या काही गोष्टी त्यांनी इनपुट केलेल्या आहेत सर्व गोष्टी जनतेच्या विरोधात आहेत कुठल्याही प्रकारचा आंदोलनाचा अधिकार कुठल्याही प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्याचा अधिकार आपल्या जनतेला राहणार नाही पत्रकारांना राहणार नाही विद्यार्थ्यांना राहणार नाही युवकांना राहणार नाही कामगारांना राहणार नाही अशा प्रकारचा हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे याचं मी एकाच वाक्यात वर्णन केलं की ते जे में राम आणि बगल मे छोरी अशा प्रकारचं काय कायद्याचं नाव जनसुरक्षा जरी असलं तरी खऱ्या अर्थाने जनतेचा नाश करणं आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने हुकुमशाहीची चाहूल ह्या कायद्यामुळे लागेल असा पक्का विश्वास या लोकांना आहे जनतेला आहे म्हणून या कायद्याला विरोध झाला पाहिजे ही भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे ती भूमिका कायदा बदलेपर्यंत शेवटपर्यंत लावून लागली अर्थातच जनतेच्या विरोधात कायदा आहे तो राजकीय विरोध मला तर बघा मी तुम्हाला सांगतो या कायद्याच्या माध्यमातून ही कायद्याची शिडी वापरून आपल्याला पंतप्रधान पदाच्या खुर्चीपर्यंत जाता येईल का याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार आणि हे त्यांच्यासाठी सुद्धा धोकादायक अशा प्रकारे खोटं बोलणारा भ्रष्टाचाराला सपोर्ट करणारा कायद्याच्या विरोधात वागणारा कायद्याची पायमल्ली करणारा आपण वकील आहोत आणि म्हणून कायदा कसाही फिरवू शकतो हे सांगणारा माणूस या देशाच्या सर्वोच्च पदी बसता कामा नाही आणि म्हणून या कायद्याची पायमल्ली झालीच पाहिजे हा कायद्याला विरोध झालाच पाहिजे ही भूमिका शिवसेनेची आहे जनतेच्या हितासाठी शिवसेना रस्त्यावर उतर माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की जनसुरक्षा कायदा जो आणण्याचा प्रयत्न चालवला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर तालुका पातळीवर आणि शहर पातळी निदर्शनं करत आहोत खरंतर कायदा कोण आणते ज्यांना कायदाच कळत नाही आणि कायदा पाळला जात नाही असे लोकं कायदा आणायला निघालेत तुम्ही बघा मणिपूरमध्ये तीन वर्ष झालं मणिपूर जायचं तिथं कायद्याचं राज्य नाही आहे पहलगामचा हल्ला झाला तिथं कायद्याचं राज्य नाही आहे असे पुलवामा झाला तिथं कायद्याचं राज्य नाही आहे महाराष्ट्रामध्ये आपण तीन वर्ष झाली शिवसेना पक्ष स्वतःच्या चिन्हासाठी झगडतो आहे तिथं कायदा कोणाला दिसत नाही सरन्यायाधीशांनी सांगितलं होतं की विधानसभा अध्यक्षांची निवड चुकी होती पक्ष पक्ष गटनेता चुकीचा निवडला गेला होता राज्यपाल चुकीचे होते तरीही तो निर्णय याला तीन वर्ष झाली अजून निर्णय येत नाही म्हणजे महाराष्ट्रभर भारतभर निश्चितपणे कायदा कुठंच नाही आहे आणि अशा परिस्थितीत हे कायदा आणण्याचा प्रयत्न करतात तो कायदा ही।, करता। ही इतका जनविरोधी आहे की लोकांनी आंदोलनं करायची नाहीत लोकांचे पूर्ण स्वातंत्र्य रह रह हिरावून हिरावलं जाणार आहे लोकांना जमा म्हणजे जमावबंदीपासून ते सगळे कायदे त्याच्यामध्ये येणार आहे म्हणजे आपली लोकशाही राहिली कुठे आपण म्हणतो लोकांनी लोकांचे लोकांसाठी बनवलेलं राज्य पण हे लोकांनी नाहीच बनवलं हे मशीननी बनवलेलं राज्य आहे आणि लोकांचे नाही हे मोदीचं राज्य आहे आणि लोक लोकांसाठी नाही तर अदानी अंबानीसाठी बनवलेलं हे राज्य आहे त्याच्यामुळे निश्चितपणे हे सरकार जे कायदाच पळत नाही ते कायदा काढायला निघालेत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही आंदोलन करत आहोत आणि भारतभरी महाविकास आघाडीच्या आंदोल माध्यमातूनही आंदोलनं होणार आहेत आणि निश्चितपणे ह्या आंदोलन कायद्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरलो आणि उतरू आणि मंत्री आणि आमदारांना रस्त्यावर फिरणंही मुश्किल करू इतपत आम्ही या आंदोलनासाठी तयार झालेलो आहोत त्यामुळे निश्चितपणे आम्ही सरकारला इशारा देऊ की आपण वेळीच हा कायदा मागे घ्या अन्यथा तुम्हाला मोठ्या जनआक्रोशाला सामोरं जावं लागेल सरकार म्हणते की कुठेतरी हा जो कायदा आहे तो दहशतवाद आणि नक्षलवाद यांना मोडीत काढण्यासाठी आहे मला वाटतं तुम्ही बंधू हा विषय वाचलाच नाहीये त्यांनी जो कायदा आणला त्यामध्ये कुठे दहशतवादाचा उल्लेख नाही नक्षलवादाचा त्या कायद्याच्या कुठल्याही कागदामध्ये कुठल्याही याच्यामध्ये उल्लेख नाहीये त्यामुळे निश्चितपणे त्यांनी जसा उल्लेखच नाही केला नक्षलवादाचाही उल्लेख नाही पूर्ण कायद्याच्या याच्यामध्ये आणि दहशतवादाचाही उल्लेख नाही आहे फक्त जो स्थानिक लेवलला ज्या संघटना आहेत त्यांच्या विरुद्ध हा कायदा आणला जातो म्हणजे तुम्ही उद्या आंदोलनच करायचे नाहीत तुम्ही कुठल्या प्रकारे तो स्वतःच्या हक्कासाठी भांडायचं नाही अशा प्रकारचा कायदा आहे त्याच्यामध्ये कुठेच नक्षलवाद किंवा दहशतवादाचा उल्लेख नाही आहे